Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. साऱ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कल्याण लोकसभेत नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांनी 30 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरला होता. यातच आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांनी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी अर्ज भरला आहे. त्यामुळे वैशाली दरेकर या अधिकृत उमेदवार असताना रमेश जाधव यांनी देखील अर्ज दाखल केल्यानं हा चर्चेचा विषय ठरला आहे. यावेळी रमेश जाधव यांनी बोलताना सांगितले, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याने हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सकाळी दूरध्वनी फोन करून आम्हाला सांगितलं का आपण शिवसेना पक्ष मशाल या पक्षाचा उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता आणि तो आज मी भरलेला आहे.
एबी फॉर्म पण दिलेले आहेत.
स्क्रुटिनीला एबी फॉर्म लागेल.
आपण वास नाहीये असं कुठेतरी दिसतंय किंवा काहीतरी वेगळ्या वेगळ्या चर्चा
नाही, असं काही नाही. दोन्ही उमेदवारावर विश्वास दिलेला आहे आणि यामधून एक उमेदवार सिलेक्ट होईल.
मग तुम्हाला का भरायला सांगितलं?
एखाद्या वेळेस एखाद्या फॉर्ममध्ये जर त्रुटी राहिली तर ती त्रुटी राहू नये याकरता मला फॉर्म भरण्यास सांगितलेला आहे.
आता त्यामुळे तुम्हाला भरायला सांगितलं.
नाही, असं काही विषय नाही आहे.
केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली. 40% निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांना कांदा निर्यात करता येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना सर्व देशांमध्ये कांदा निर्यात करता येणार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र सरकारने हा निर्णय थोडा लवकर घ्यायला हवा होता, कारण आता पाणी टंचाईमुळे कांद्याचे उत्पादन जास्त होत नाही. त्यामुळे जेव्हा कांदा होता तेव्हा निर्यात बंदी हटवायला हवी होती. आता शेती ओसाड पडली आहे, त्यामुळे आता निर्यात बंदी उठवायचा काही फायदा नाही, अशी प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे. कल्याणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ठाकरे गटाचा मेळावा पार पडला आहे. या मेळाव्यात निरंजन टकले, अनिश गाडवे यांच्यासोबत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, अल्ताफ शेख, शहर प्रमुख सचिन बारसे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्यात सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी हजेरी लावली होती. भिवंडी लोकसभा मतदारसंघाची विकासाची ब्ल्यू प्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार आहे. कपिल पाटील यांनी केलेली विकास कामे दाखवा, अशी प्रतिक्रिया यावेळी सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे.
शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर सडकून टीका केली. मी देखील मोदींच्या कुटुंबांवर बोलू शकतो, पण मी मोदींच्या पातळीला जाणार नाही, असे शरद पवार यांनी म्हटले आहे. मोदींबद्दल लोकांमध्ये असणारी आस्था कमी झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर संकट आल्यास त्यांना मदत करणारा पहिला व्यक्ती मी असेन, या पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यावर शरद पवार यांनी भाष्य केले. उद्धव ठाकरे यांच्या शस्त्रक्रियेच्या काळात आपण त्यांची विचारपूस केली. मोदी या सगळ्यांबद्दल लाखो बोलतील, पण आमची प्रार्थना आहे की उद्धव ठाकरे यांना मोदींची मदत घेण्याची वेळ येऊ नये, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी जागा वाटपात महाविकास आघाडीला अटी आणि शर्तींनी हैराण करून सोडल्यानं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला विधानसभेत आघाडी करण्यासाठी दोनदा साथ घातली होती. आता ही साथ ताजी असताना प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचा न्यायाशी संबंध नसल्याची टीका केली आहे. काँग्रेस लोकसभा निवडणुकीत न्यायपत्रावरून प्रचार करत असतानाच प्रकाश आंबेडकर यांनी रोहित वेमुला प्रकरणावरून टीका केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक आश्वासने दिली, पण कृतीत आणली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 साली जनतेसमोर अनेक गोष्टी मांडल्या. मनमोहन सिंग यांच्यावर टीका केली, टिप्पणी केली, पण आज तेच निर्णय राबवण्याचा प्रयत्न करत आहे. लोकांना हा विरोधाभास दिसतोय, लोकांमध्ये त्यांच्याबद्दल नाराजी आहे, असं शरद पवार म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व मनमोहन सिंग यांच्यात 10 वर्षाच्या कार्यकाळाची तुलना करतात, पण मनमोहन सिंग यांचे वैशिष्ट्य होतं ते कुठलेही गाजावाजा न करता शांतपणे काम करून रिझल्ट द्यायचे. मोदींच्या रिझल्टबद्दल माहिती नाही, पण त्यांचा चर्चा, भाष्य, टीका टिप्पणी यांच्यामध्ये फार वेळ जातो. लोकांच्या लक्षात येतंय हे काही खरं नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. भारतीय हवामानशास्त्र विभाग आणि Indian National Centre for Association Information Services यांच्याद्वारे प्राप्त माहितीनुसार आज रोजी सायंकाळी 11:30 वाजेपासून ते रविवारी दिनांक 5 मे 2024 रोजी रात्री 11:30 वाजेपर्यंत 36 तासाच्या कालावधीत समुद्रात भरतीच्या वेळी अधिक उंच लाटा उसळण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. परिणामी येत्या 36 तासांच्या कालावधीत नागरिकांनी समुद्रात जाणे टाळावे, तसेच मच्छीमार बांधवांनी योग्य दक्षता घ्यावी. सर्व यंत्रणांना नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन बृहन्मुंबई महापालिका प्रशासनामार्फत करण्यात येत आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली मेहकर मार्गावर ST बस आणि एका खासगी बसचा भीषण अपघात झालाय. या बसमध्ये एकूण 44 प्रवासी होते, तर त्यातील 25 प्रवासी या अपघातात जखमी झाले असून एका महिलेचा यात जागीच मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. तसेच यात 6 प्रवाशांची प्रकृती गंभीर असून सध्या जखमींना मेहकर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरील वाहनाचा अंदाज न आल्यानं हा अपघात झाला असून खासगी बसने ST बसला मागून धडक दिली. यात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सध्या पोलीस करत आहे. पुण्यातून एक अतिशय संतापजनक प्रकार समोर आला आहे. मावळ जवळील एका गावात गायीवर ॲसिड हल्ला करण्यात आल्याचा अतिशय संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. मुक्या जनावरांवर झालेल्या या हल्ल्यामुळे गावात एकच खळबळ माजली असून संतापाचे वातावरण आहे. अंधाराचा फायदा घेत अनोखी इसमाकडून कान्हे येथे गोठ्यातील गायीवर ॲसिड हल्ला करण्यात आला अशी माहिती समोर आली आहे. मावळ जवळच्या कान्हे गावात ही दुर्घटना घडली आहे. कान्हे गावातील तुषार सातकर या शेतकऱ्याची गाय आहे. पहाटे दूध काढण्यासाठी तुषार सातकर हे गोठ्यात गेले होते. मात्र गोठ्याचे दार उघडताच त्यांना समोर धूर दिसला आणि एकच धांदल उडाली. काय झाले हे पाहण्यासाठी सातकर यांनी पुढे धाव घेतली आणि समोरचं दृश्य पाहून ते हादरलेच. त्या गोठ्यातील त्यांच्या गायीवर ॲसिड हल्ला करण्यात आल्याने ती चांगलीच जखमी झाली आहे. तिच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहे. गेल्या काही आठवड्यापासून उन्हाच्या झळा सोसत असणाऱ्या मुंबईकरांना आजही दिलासा मिळण्याची शक्यता नाही. आजही मुंबई, ठाणेसह कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. मागील आठवड्यापासून हा आठवडा कोरडा आणि उष्ण असणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसात तापमान कमी होण्याचा थोडासा दिलासा मिळू शकेल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार दक्षिणेकडील काही राज्यांना या आठवड्यात उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे, पण महाराष्ट्रात या आठवड्यात पावसाची शक्यता फारच कमी आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.